चिमणीची आणि कावळ्याची गोष्ट. एक होती चिमणी आणि एक होता कावळा. चिमणीचं घर होतं मेणाचं. तिचं घर छोटंसं आणि खूप सुंदर होते. चिमणी सारखी कामात व्यस्त असायची. तिला काम सोडून देऊन बसायला मुळीच आवडत नसे. आणि कावळ्याचं घर शेणाचं होतं. तो खूप आळशी होता. त्याच्या घरात सगळीकडे पसाराच पसारा असायचा. कावळा दिवसभर इकडे तिकडे टिवल्या बावल्या करायचा. दिवसभर बडबड करत असायचा. काम तर कधी करायचाच नाही. त्याला कामाचा खूप कंटाळा येत असे. हा खोडकर कावळा कोणालाच आवडायचा नाही. एके दिवशी सोसाट्याचा वारा सुटला. आकाशात काळे ढग दाटून आले आणि थोड्या वेळाने पावसाला सुरुवात झाली. पाऊस मोठ्याने पडू लागला. जमिनीवरून धो धो पाणी वाहायला लागले. कावळ्याचं घर शेणाचं असल्यामुळे ते पाण्यात वाहून गेलं. कावळा मोठ्या मोठ्याने रडू लागला. आता कुठे जावं त्याला काही समजत नव्हते. तेवढ्यात त्याला आठवलं चिमणीचं घर. तो चिमणीकडे गेला. पण चिमणीच्या घराचे दार तर बंद होते. कावळा म्हणतो, चिऊताई चिऊताई दार उघड. चिमणी आतून म्हणते, थांब, माझ्या बाळाला काजळ पावडर लावते. थोडा वेळ थांबून पुन्हा कावळ्याने कडी वाजवली. चिऊताई चिऊताई दार उघड. चिमणी आतून म्हणते, थांब, माझ्या बाळाला झोपवते. इकडे कावळ्याला खूप भूक लागली होती. तो पावसाने ओला झाला होता आणि सगळीकडे पाणीच पाणी झाले होते. काय करतो बिचारा, एवढंसं तोंड करून कुडकुडत उभा राहिला. चिऊताईचे बाळ झोपल्यानंतर तिने दार उघडले. कावळा घरात आला. भिजल्यामुळे त्याला खूप थंडी वाजत होती. चिमणी म्हणाली, तू बैस चुलीपाशी. कावळा चुलीपाशी बसला. चुलीवर होती खीर. कावळ्याच्या तोंडाला पाणी सुटले. त्याने थोडी थोडी करत सगळी खीर संपवली. थोड्या वेळाने पाऊस थांबला. कावळ्याने घरट्याचे मागचे दार उघडले आणि तो भुरकन उडून गेला. असा होता कावळा, आळशी आणि लबाड. तात्पर्य, कुणीही केलेले उपकार कधीही विसरू नये.